दोन तीन स्टार्ट. ठीक. मित्रांनो नमस्कार, प्राध्यापक पंढरी पाटे या ठिकाणी यवतमाळ डिस्ट्रिक्टमधील सकल आदिवासी बांधव या ठिकाणी एकवटलेले आहेत. प्रामुख्याने या ठिकाणी आदिवासी समाजाच्या नेत्या, प्रामुख्याने कोलामपोडावरती सातत्यानं काम करणाऱ्या माधुरीताई अंजीकर पण आहेत. गोंडवाना गणतंत्री पार्ट गणतंत्र पार्टीच्या माध्यमातून यवतमाळच नव्हे तर विदर्भात आपल्या आदिवासी समुदायाच्या न्याय हक्कासाठी सातत्याने लढणारे माननीय दिलीपभाऊ शेडमाके पण आहेत. सामाजिक कार्यकर्त्या रेखा जगताप सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत. महत्वाची गोष्ट म्हणजे पाठिंबा देण्यासाठी आदिवासी बांधवांचं एकंदर म्हणणं आहे की शेड्यूल ट्राईबमधनं बंजारा बांधवांना कुठल्याही प्रकारचं आरक्षण दिल्या जाऊ नये, ही त्यांची एक रास्त मागणी आहे आणि ही मागणी घेऊन माननीय जिल्हाधिकारी यवतमाळ यांना आज ते निवेदन सादर करणार आहेत. या विषयासंदर्भात माझ्यासोबत बोलण्यासाठी गोंडवाना गणतंत्र पार्टीचे यवतमाळ जिल्हाध्यक्ष माननीय दिलीप भाऊ शेडमाके. भाऊ, काय सांगाल, काय मागणी आहे आणि नेमका काय विषय आहे?
साहेब, अ, कसं आहे, अ, गोंडवाना गणतंत्र पार्टीची आज या ठिकाणी मागणी, आम्ही आदिवासी अ, समाजाचे समस्त लोक या ठिकाणी आलो आहे आणि आदिवासी समाजाची मागणी हीच आहे की या अ, आरक्षणामध्ये, आदिवासी आरक्षणामध्ये उठसूट कोणीही येऊन महाप्रसाद असल्यासारखे आम्हाला आरक्षण पाहिजे आदिवासीमध्ये, आम्हाला आरक्षण पाहिजे आदिवासीमध्ये. इथे काही अ, जो काही आम्हाला अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आम्हाला दिलेला आहे, ज्या संविधानाने आम्हाला सत्तेचाळीस जाती आधीपासूनच या म- आमच्या आदिवासी समाजाचे लोक अजूनही रस्त्यावर आहे, अजूनही आमचे अ, पोटातले रस्ते नाही आहे, अ, आमचा पारधी बांधव जो आहे तो अजूनही अ, घरापासून बाहेर राहतो, रो- रोडवर राहतो, असे आमचे असंख्य प्रश्न आहे. त्या प्र-
काल धनंजय मुंडे यांनी एक स्टेटमेंट दिलं की त्या स्टेटमेंटमध्ये ते असे बोलले, मला वाटतं बीड की जालना या ठिकाणी भव्य मोर्चा निघाला होता बंजारा बांधवांचा आणि त्यांनी स्टेटमेंट दिलं की हे आरक्षण दिल्या बिगर आम्ही राहणार नाही. काय म्हणणं याच्यावरती आपलं?
साहेब, आमच्या आरक्षणामध्ये अ, तो बसूच शकत नाही आणि अ, आरक्षण त्यांना एस टीचं कसं मिळणार? नाही मिळू शकत त्यांना. गोंडवाना गणतंत्र पार्टी जर असं होईल तर चूप थोडी राहणार आहे. आम्ही अ, आदिवासी समाज हा एकत्र येऊन भव्य मोर्चा महाराष्ट्रामध्ये, ब- महाराष्ट्र लेवलला, राज्य लेवलला हा मोठा उद्रेक होईल आणि यामध्ये या, या समाजात, आदिवासी समाजाचा प्रत्येक नागरिक हा रस्त्यावर उतरेल, हेच मी त्यांना सांगू इच्छितो. सत्तेवर असताना सुद्धा तुम्ही असे वक्तव्य करण्याची तुमच्यात हिंमतच कशी काय येते? आज आदिवासी समाजाला तुम्ही अं, अतिशय हलक्यात घेण्याची बाब चालू आहे. उठसूट कोणीही आमच्या आरक्षणावर गदारोळ करण्याचा प्रयत्न करत आहे. हे त्यांना मी तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आदिवासी समाज हा जंगलाचा राजा आहे.
वाघ आहे. आदिवासी समाज हा तुमच्यावर भारतभूमीचा मालक आहे, देशाचा मूळ मालक आहे. आमच्या आरक्षणावर जर कोणी गदारोळ करेल तर आम्ही चुपचाप बसणार नाहू, पूर्ण रस्त्यावर उतरून आम्ही आंदोलन करू.
मित्रांनो, लक्षात घ्या, जातीय समीकरणानं सबंध महाराष्ट्र पेटलेला आहे आणि अशा काळात कुठल्याही समाजाची निंदा न करता, कुठल्याही समाजाचा विरोध न करता आदिवासी बांधवांचं आरक्षण कायम राहावं हीच मागणी या ठिकाणी या बांधवांची. थांबतो. पंढरी पाटील, यवतमाळ.